चांदी सोन्याच्या उद्योग क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे आगरण मळ्यातले
बांगलादेश बांगलादेश
आगरण मळ्यातले वैभव आणि
डोक्यातल्या विचारानं कुस्ती होत असत्या, डोक्यातल्या प्रत्येक मेंदूने कमी असणारा आज अखेर शेहेचाळीस महाराष्ट्र केसरी, एकूण बासष्ट चौसष्ट अधिवेशन झाली, चौसष्ट अधिवेशन. अंदाज माहित आहे काय डाव करते ते दोघांनाही माहित आहे, त्यामुळे अंदाज लावणारे जरा जपून लावा बरं का आता अंदाज.
हालगीवालं भेलं बघा पलीकडं कसं बसत,
हलगीवाल्याला माहित आहे अंगावर आले तर चमडा हाड एक होईल आपलं. आणि आपल्या मांड्या बाजारातल्या भेंड्या.
डोक्याला डोकं लागलेलं आणि डोक्यातले विचारांना चालते त्याचं नाव कुस्ती. बुद्धी आणि बलाचा शास्त्रशुद्ध उपयोग केलेला.
मोहरम निमित्त महिला वीस तेथून एक तास.
बलीचं नाव घेऊया, सगळ्यांनी हात वरती करा, सगळ्यांनी हात वरती करा, बजरंग बलीचं नाव घेऊया. बोलो बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान. वा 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 वा, अवघी दुमदुमली खानापुरी नगरी. मोहरम निमित्त ऐतिहासिक मैदान.
ऐक्याचं प्रतीक असणारं गाव म्हणजे खानापूर.
माऊली आणि पृथ्वीराज एकमेकाचा अंदाज घेतात, दोघंही धोका पत्करत आहे.
हजार वर्षाचा खेळाच्या इतका लय चांगला वेळ राहिलेला आहे. नीतीच्या मनात काय काय गोष्टी लागतात नीतीच्या मनात.
पृथ्वीराज माऊली डावाचं चॅनल काढा आता.
आता हे खानापूर गाजरेला आहे, भरलेला आहे.
चला कसं म्हणता व्हायचं का?
काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय टिकवायचं, काय जगवायचं ते सगळं इथनं शिकून जायचं खानापूर नगरीतून.
दोघांनी तो
फक्त आपल्या घरात एक असं तयार करा, घरात एक तयार करा, नुसतं करमणूक म्हणून बघून जाऊ नका, मनोरंजन म्हणून बघून जाऊ नका.
दोघांनी अनेक स्पर्धा गाजवलेल्या आहेत.
आणि आक्रमक झालेला आता पृथ्वीराज ज्या पन्हाळ्याला वेढा दिलता सिद्धी जौहरांनी साठ हजार फौजेचा वेढा तोडला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी.
अनुभव आपल्याला.
त्या तालुक्यातलं पोरगे, पन्हाळा तालुका,
ओ कडाला कडाला बसलेले जबान घरे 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 कुस्ती फिरायला लागलेला आहे.
पन्हाळा तालुक्यातलं पोरगे ते.
मनगटाला मनगटाने ठिणग्या पडायला लागलेल्या आहेत. आसमान से खुदा ही जमीन पर देखता होगा, वो ही सोचता होगा वो चीज किसने बनाई. मंजिल उन्हीं को मिलती है जिसे पंखों में जान होते, हौसले से कुछ नहीं होता, सपने बुलंद होना चाहिए.
कुछ दिए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी.
पैलवान आजोबा चांगले पैलवान.
पैलवान लढलेला आहे आणि कब्जा घेतलेला.
पाच मिनिटाचं टाइम दिलंय सुदर्शन.
आता सुनील मोठे कौतुक आहे ते.
असं पैलवानांच्या नशिबात आहे. लाल मातीचा मेकअप काय चढला खानापूर संदीप मोठे आणि सुदर्शन कोटकर काय वाघ सिंहाची लढत चाला. थरकाप उठायला नाही काळजाचा. श्वास रोखून हजार प्रेक्षक कुस्ती पाहायला लागलेला.
कष्टाचा पैसा, रामाचा पैसा ये. कष्ट करणाऱ्या पोरांना सोनं इथं आणलेला अस्सल चोवीस कॅरेट सोनं पप्पू शेठ यांनी कुस्ती एक नंबरची लावलेली आहे.
महाराष्ट्रात सामना आणि माऊली कोकाटेनं कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला. पृथ्वीराज पाटलाची पकड मजबूत.
आणि निघून जातोय. टाळ्या करा जरा टाळ्या. पंचांचा निर्णय, पंचांचा निर्णय
पुन्हा घुटना माऊली बरोबर सुटलेला.
आणि कुस्ती बरोबर सुट्टी सुदर्शन कोपीर आणि संदीप मोठे.
गर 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 कुस्ती फिरायला लागलेला.
भले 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 भले.
काही तर घटणार आहे, पापण्या मिटू नका.
आणि आता परत घोटला.
माऊली माऊलीच वेगळंच रूप पाहायला मिळायला लागलं. आणि
अरे
टाळ्या टाळ्या
टाळ्या. इतिहास आज अखेर कोण किती साली झाला
वरती
कडेला गेली.
पाठीमाग सरूच नका, कुस्ती चढून करा. आम्ही घराकडे जाणार आहे.
त्याचा सक्का भाव तिथं बसलेला आहे बरं का काका, पण रावणाबरोबर तिने दाखवून दिलेला आहे. रामायण का वाचायचं, महाभारत का वाचायचं, शिवभारत का वाचायचं, संभाजीराजांचं चरित्र का वाचायचं? प्रतिकूल परिस्थितीतून अनुकूल परिस्थिती निर्माण करत्या हे दाखवून देतात हे थोर महापुरुष. चौदा वर्षाचा वनवास भोगला, जाताना भोगावा लागला. तसं कुस्तीमध्ये कुस्तीमध्ये तसंच आहे.
चौदांगी आणि गर्दनगी चाला.
दहा दहा बारा बारा वर्ष घासाय लागत.
कुस्ती निकालीच होणार, कुस्ती सुटणार नाही.
अगदी यष्ट्या मागवतो म्हणतात आम्ही यष्ट्या.
आणि ज्यांना ज्यांना वाटतंय कुस्तीचा निकाल व्हावा त्यांनी एकदा टाळा करा दोन्ही पलवानासाठी, जोरदार टाळा. ऐका दोन्ही पलवान हा टाळ्याचा कडकडा, कारण
ओलांडल्या देशाच्या सीमा या कुस्तीना माय माऊल्या ठरवत असतात माझ्या पोराला चहा पाजायचा, ग्रीन टी पाजायचं का दुधाचा तांब्या हातात द्यायचं, हे पैलवानाची आई ठरवत असते. त्या मावशी ठरवत असत्या.
आणि बेडी पडला एक रंगी भरलेला माऊलीना.
बच गयो, बच गयो.
टाळ्या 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 परत करता निर्णय.
पुन्हा कब्जा नागपूर. हो,
गर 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 आणि घोटना घोटना त्याची खासियत हाताची एकलंगी घातली.
घोटना. वा वा, शाबास शाबास शाबास.
वा टाळ्या दोघांना करा की टाळ्या. राजेंद्र शिंदे जिथं कुस्त्या जोडा असतील एक आजचा सोन्याचा दिवस आहे त्यांच्यासाठी.
अहो देव सुद्धा खुश झाले.
आज सोन्याचा दिन वर्ष अमृताचा दिनो.
पुन्हा घोटना ठेवलेला माऊली कोकाटेना पृथ्वीराज पाटलावरती आणि खालून निघण्याचा प्रयत्न पृथ्वीराजचा.
आता आणि किल्ली तोडून निघून हो.
दरम्यान कुस्ती कडेवरती चांदी सोन्याच्या उद्योग क्षेत्रामध्ये करीत असणारे आग्रहमरातले
बांगलादेशला बांगलादेशला आहे त्यांचं.
आणि ओ बल्ले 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 बल्ले. आता डेंजर पोझिशनला कुस्ती सोन्याच्या उद्योग क्षेत्रामध्ये करीत असणारे आग्रहमरातले
बांगलादेशला बांगलादेशला आहे त्यांचं.
आणि ओ बल्ले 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 बल्ले. आता डेंजर पोझिशनला कुस्त्या. पापण्या मिटू नका, पापण्या मिटू नका, पापण्या मिटू नका. आणि संपल्या कुस्तीमध्ये माऊली कोकाटे गणेश डांगरचा पट्टा माऊली कोकाटे सराटीकर.
माऊली कोकाटे विजय.
मोहरमचा ऐतिहासिक मैदानामध्ये विजय. मोहरमच्या ऐतिहासिक कुस्ती मैदानात महाराष्ट्राचा आयडल ठरत चाललेला.